छत्री धर, छत्री धर, छत्री तू धर, तू धर. मोबाईल मध्ये पाणी पड, पाणी जाईल. ये लवकर. नाव दे ना हातात धर ना मित्रा.
घटनेतले मृतदेह आता या ठिकाणी आणले जात आहेत. अतिशय दुर्दैवी अपघात घडलेला आहे. सगळ्यावरती काय प्रतिक्रिया आहे?
म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे अशी घटना घडण्याची पहिलीच वेळ आहे. बऱ्याच घटना घडल्या, पण अशी घटना बाहेर देशामध्ये घडणं जळगाव जिल्ह्याकरता फार दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मला तरी असं वाटतं की आज जळगाव जिल्ह्यावर ही शोककळा पसरलेली आहे. तरीसुद्धा प्रशासनाने आणि केंद्र सरकारपासून तर राज्य सरकारने जी पाहिजे ती मदत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. पण शेवटी कुटुंबांची जर परिस्थिती पाहिली, मी आज त्या गावांमध्ये जाऊन आलो, एकदम भयावह स्थिती आहे. एकेका घरातले तीन तीन चार चार लोक या दुर्घटनेमध्ये गेलेले आहेत. आणि मला तरी असं वाटतं की त्यांच्या कुटुंबामधली जी पोकळी निर्माण झालेली आहे ती कधीच भरून न निघण्यासारखी आहे.
आमच्या परिवारामध्ये एक माझी बहीण वारलेली आहे, रोहिणी जावडे, त्यांचे पती आहे सुधाकर जावडे, आणि जावडे परिवारामध्ये सहा लोक वारलेले आहेत.
एका घरात
एका घरातले सहा लोक. एक भाचा आहे, सात लोक आहे. एक भाचा आहे, त्यांच्या बहिणीचा मुलगा, एक भाचा आहे.
आता हा जी दुर्घटना घडली आहे त्यातल्या तुमच्या परिवाराचे काही लोक आहेत असं सांगण्यात येत आहे. काय किती लोक तुमच्या परिवारातून गेले होते?
आमच्या परिवारातले चार लोक आहेत. तर संदीप सरोदे आणि तो परिवार जे आहेत ते आमचे नातेवाईक आहेत, माझे मावस भाऊ लागतात. त्यांचे मुलगी ती अजूनही सापडलेली नाही आहे. पुतण्या त्यांचा वारला आहे आणि त्यांचे दादा आणि वहिनी ते हॉस्पिटलला, काठमांडू हॉस्पिटलला त्यांची ट्रीटमेंट चालू आहे.
एकूण किती लोक गेले होते तुमच्या परिवारात
आमच्या परिवारातले चार लोक आहेत.
आणि किती जणांचं दुर्घटना घडली?
सहा जण सहा जणांचे सहा जण होते परिवारातील, त्यांच्यातले चार मयत आहेत आणि दोन हॉस्पिटलला आहेत.
तुमचं नाव?
माझं नाव निलेश झोपे.
काही संपर्क झाला होता तुमच्याशी शेवटचा त्यांचा?
शेवटचा संपर्क आमच्या जे आहेत त्यांच्यासोबत रेंज नसल्यामुळे त्यांच्याशी संपर्क झाला नव्हता, पण त्यांचे सहप्रवासी जे होते त्यांच्याशी संपर्क झाला होता. पोखराहून निघताना त्यांनी संपर्क साधून आम्हाला त्यांनी त्यांची खुशाली कळवलेली होती.